प्रथम फाउंडेशन नाशिक यांनी फसवणूक केलेली आहे. तसेच यामध्ये सूर्या अकॅडमीची पण आर्थिक फसवणूक झालेली आहे. ॲडव्होकेट प्रशांत जाधव आणि ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांनी सर्व विद्यार्थ्यांना मदत केली असून सर्व समस्या पोलीस आयुक्त यांना सांगितल्यानंतर सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबत ॲडव्होकेट अजिंक्य गीते, प्रशांत जाधव यांनी विद्यार्थ्यांची हकीकत ऐकून घेतल्यानंतर पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन या संदर्भात माहिती सांगितली. यावर पोलीस आयुक्त यांनी आर्थिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके आणि कर्मचाऱ्यांनी हकीकत ऐकल्यानंतर या विद्यार्थ्यांचा सरकारवाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे आदेशित केले. याबाबत ॲडव्होकेट आणि विद्यार्थ्यांनी माहिती दिली.
एक योजना आली होती. त्या योजनेमध्ये पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणाची हमी योगेश पानसरे नामक व्यक्तीने दिली होती. त्यामध्ये त्यांनी सूर्य अकॅडमी यांच्याशी बैठक केली, बोलणी केली आणि सर्व मुलांना सूर्य अकॅडमीचे पोस्टर्स दाखवले, व्हिडिओ दाखवले आणि पूर्ण राज्यामधून अंदाजे 1250 मुलांनी या ठिकाणी प्रवेश घेतला होता. प्रवेश घेतल्यानंतर सूर्य अकॅडमीला ठरल्याप्रमाणे त्यांनी कुठलाही मोबदला दिला नाही, म्हणून फेब्रुवारीमध्ये सूर्य अकॅडमीने त्या मुलांचं प्रशिक्षण बंद केले. प्रशिक्षण बंद केल्यानंतर सदरची बाब आमच्यापर्यंत आली. आम्ही अजिंक्य गीते, उपायुक्त प्रशांत बच्चाव साहेब सर्वांनी मध्यस्थी करून सूर्य अकॅडमीला विनंती केली आणि त्या विनंतीनंतर सूर्य अकॅडमी संचालकांनी सर्व विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण कंटिन्यू चालू ठेवले. जवळपास 6 महिने उलटून गेले. या प्रशिक्षण कालावधी दरम्यान सूर्य अकॅडमीला जे पैसे देणं होतं योगेश पानसरेंकडनं, त्यांनी ते कुठल्या प्रकारचा मोबदला दिला नाही. फक्त एक चेक दिलेला आहे, बाकी 3 ते 4 चेक बाउन्स झाले. या सर्व गोष्टीमध्ये सूर्य अकॅडमीचं नुकसान झालं. तसेच ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऍडमिशन घेतलं त्या विद्यार्थ्यांना एक आमिष देण्यात आलं होतं. त्यामध्ये 5G tab असेल, स्कूल बॅग असेल, काही पुस्तकं असतील, काही नोट्स असतील, शूज असतील, स्पोर्टचे ड्रेस असतील, या वस्तू विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत मिळाल्या नाही.
पण कालांतराने त्यांनी ज्या कमिटमेंट केल्या होत्या, 5G tab असेल, बॅग असेल, ट्रॅक असेल, हे सर्व या सर्व गोष्टी या योगेश पानसरेने दिल्याच नाही. एकदम खोटारडा माणूस आहे हा, कायम खोटं बोलतो. अशाच विविध विद्यार्थ्यांना, लोकांना हा कायम फसवत असतो. आम्ही कर्णिक साहेबांची भेट घेतली आणि कर्णिक साहेबांनी त्याच्यावर काल CR 178 प्रमाणे, हा CR 178 प्रमाणे त्यांच्यावर काल ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत व याचा सखोल तपास वरिष्ठ जाधव साहेबांकडे देण्यात आलेला आहे. तरी अजून कुठल्या विद्यार्थ्यांची, पालकांची अशी काही फसवणूक योगेश पानसरेने केली असेल तर त्यांनी पण आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क साधावा किंवा आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही नक्कीच याच्यामध्ये त्यांना न्याय देण्यात येऊ. व जी सूर्य अकॅडमी ज्यांनी एवढं चांगलं प्रशिक्षण या विद्यार्थ्यांना दिलं, अशा लोकांना सुद्धा नाहक या पानसरे सारख्या माणसामुळे त्रास सहन करावा लागला, याचा नक्कीच आम्हाला खेद वाटतो.
भविष्यात या पानसरेकडून असे कुठले कृत्य होणार नाही याच्याकरता पोलीस प्रशासन योग्य दखल घेईल व मी पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, रामदास शेळके साहेब, शेख साहेब, काजी साहेब व सुरेश आव्हाड साहेब व त्यांच्या पूर्ण पोलीस प्रशासनाचे आभार मानतो.
प्रथम फाउंडेशन ही संस्था यांनी आम्हाला वारंवार कॉल करून ऍडमिशन, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्यास भाग पाडले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला यामध्ये 5G tab देऊ, बॅग देऊ, अजून सर्व विषयांचे नोट्स.
या व्यतिरिक्त योगेश नारायण पानसरे या व्यक्तीने आम्हाला विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्यासाठी भाग पाडले, म्हणजे वारंवार कॉल करून भाग पाडले. तसेच त्यांनी आम्हाला व्हॉट्सअप, सोशल मीडिया इथे जाहिरात दिलेली होती की तुम्हाला या सर्व वस्तू मिळतील. आम्ही प्रत्यक्ष जेव्हा भेटलो तेव्हाही त्यांनी आम्हाला हेच सांगितलं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला या सगळ्या वस्तू आमच्याकडून मिळेल. आम्ही जेव्हा त्यांना वेळोवेळी विचारत होतो की आम्हाला या वस्तू कधी मिळणार, तर त्यांनी सांगितलं की हा 2 महिन्यांनी येतील किंवा 15-20 दिवसांनी येतील. त्यानंतर आम्ही वारंवार त्यांना कॉल करत असताना ते आमचे कॉल रिसीव्ह करत नव्हते किंवा मग आम्हाला भेटत पण नव्हते. योगेश नारायण पानसरे, ही जी संस्था आहे ती योगेश नारायण पानसरे सर चालवतात, प्रथम फाउंडेशन.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.